अघोषित त्रुटी पूर्तता केलेल्या अंशतः अनुदानित शाळांना 100% अनुदान मंजूर करण्यात यावे, अंशतः अनुदानित शाळांना सेवा संरक्षण मंजूर करण्यात यावे, यासह विविध मागणीसाठी महाराष्ट्र राज्य विना अनुदानित शाळा कृती समितीच्या वतीने गेल्या 1 ऑगस्टपासून अमरावती शिक्षण उपसंचालक कार्यालयासमोर धरणे आंदोलन सुरू आहे. आज आंदोलनाच्या सातव्या दिवशी कृती समितीच्या वतीने ढोल बजाव आंदोलन करीत मागण्यांविषयी घोषणाबाजी करीत सरकारचे लक्ष वेधण्याचा प्रयत्न करण्यात आला. शिक्षण मंत्र्यांनी 20% वाढीव मोबदला दिल्याची घोषणा केली होती, मात्र शासन आदेश अजूनही काढण्यात आलेला नाही. वाढीव टप्प्याचे अनुदान आदेश काढण्यात यावे, जाचक संच मान्यतेचा आदेश रद्द करावा अशी मागणी यावेळी करण्यात आली. जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत आंदोलन सुरूच ठेवणार असल्याचा इशारा कृती समितीच्या वतीने देण्यात आला.
आमच्या महाराष्ट्र राज्य कायम अनुदानित शाळा कृती समितीच्या वतीने 1 ऑगस्टपासून आंदोलन आम्ही करीत आहोत. या झोपलेल्या सरकारला जागं करण्याचं काम करीत आहोत आणि अनेक शाळा आहेत की जे त्रुटीत आहे, जे 20% आहे, 40% आहे, 60% आहेत, यांना वाढीव अनुदान टप्पा हा जाहीर झाला होता, परंतु त्याचा GR हा निघालेला नाही. तर तो GR काढण्यासाठी आम्ही सरकारकडे वारंवार आंदोलन करीत आहोत, दंडवत आंदोलन करीत आहोत. ढोलबजाव आंदोलन या ठिकाणी अमरावती या ठिकाणी सुरू आहे. आणि 12 मार्चला, आपलं 12 ऑगस्टला सोमवारला शिक्षण उपसंचालक कार्यालय अमरावती येथून जिल्हाधिकारी कार्यालय अमरावती येथे भव्य मोर्चाचं सुद्धा आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. आमचं बेमुदत या ठिकाणी धरणे आंदोलन सुरू आहे. सरकार आमदारांना पेन्शन पाहिजे, आमदारांना सगळं पैसे पाहिजे, खासदारांना पैसे पाहिजे, मात्र जे या देशाला घडवण्याचं काम शिक्षक करतात त्यांना मात्र या ठिकाणी उपाशी पोटी राहून काम हे करावं लागतं. तर त्यांना पोटाची भाकर ही काही भीक मागत नाही, हे आमचं अनुदान हक्काचं आहे आणि आम्ही ते घेतल्याशिवाय कधी माघारी फिरणार नाही. आम्ही या ठिकाणी सर्वजण कृती समितीचे बेमुदत आंदोलनामध्ये या ठिकाणी सहभागी झालेलो आहोत. आमचे विविध मुद्दे आहेत. एवढे सरकारने आमच्यामध्ये वेगवेगळे म्हणजे एखाद्या आईला जे मुलं राहतात 20%, 40%, 60% अघोषित, त्रुटीपात्र, म्हणजे वेगवेगळ्या याच्यात आमच्या याच्यात एवढे त्यांनी हे फॅक्स केलेलं आहे की सगळे आम्हाला एकत्र करता करता आणि सरकारला आमच्यामध्ये फूट पाडून त्यांचं ध्येय साध्य करायचं आहे. तर आम्ही आमच्या मागण्या पूर्ण केल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही आहोत. यानंतर आमचं मुंडन आंदोलन असेल, दफन आंदोलन आम्ही हे सुद्धा या ठिकाणी करणार आहोत.
ठीक आहे. नाव?
उपेंद्र बाबाराव पाटील, विभागीय संघटक, महाराष्ट्र राज्य कायम अनुदानित कृती समिती, अमरावती.
AS news महाराष्ट्रकरिता अमरावती येथून रुपालीसह अनिल साखरकर.